आज आपण शिकणार आहोत present form of to be. Present form of to be म्हणजेच am is are. Am is आरचा मराठीमध्ये अर्थ आहे आहे. Am is are म्हणजे आहे आणि टू बीला मराठीमध्ये म्हणतात असणे. आता आपण बघूया am is are सोबत कोणकोणते सब्जेक्ट वापरले जातात. सब्जेक्ट म्हणजे कर्ता, तर am is are सोबत आपण कोणताही सब्जेक्ट वापरू शकतो. पण प्रश्न असा आहे की नेमकं is कधी वापरायचं आणि are कधी, बरोबर? Is आपण वापरतो एका व्यक्तीबद्दल बोलताना. For example, he is. He म्हणजे तो आणि तो एकटा मुलगा आहे म्हणून आपण इथे वापरलं is. शी म्हणजे ती. She is, it is, Neha is, Rohan is. आता आपण इथे एका व्यक्तीबद्दल बोलत आहोत म्हणून आपण इथे is वापरलं. आपण एखाद्या नॉन लिव्हिंग थिंग बद्दल पण जर बोलत असू तर आपण is वापरणार. For example, chair is. For example, चेअरचा colour black आहे तर आपण म्हणणार chair is black. आणि आपण are वापरतो अनेक व्यक्तींबद्दल किंवा वस्तूंबद्दल बोलताना. For example, we are. We म्हणजे आम्ही किंवा आपण, बरोबर? मग आपण वी सोबत वापरलं are. त्यानंतर यू म्हणजे तुम्ही. यूचे दोन अर्थ होतात, तू किंवा तुम्ही. पण आपण नेहमी यूला प्लुरल कन्सिडर करतो, त्याच्यामुळे आपण यू सोबत इथे are वापरलेलं आहे. You are. They are. They म्हणजे ते, अनेक लोक. For example, they are students. ते विद्यार्थी आहेत. They are walking on the road. ते रोडवर चालत आहेत. तर अशा पद्धतीने आपण अनेकवचनी कर्त्यासोबत आरचा वापर केला. इथे आपण असंही लिहू शकतो, people are. People म्हणजे अनेक लोक, मग त्यासोबत आपण इथे are वापरणार. Present form of to be मध्ये येतं am is are, बरोबर? आता am is आरचा अर्थ आपण बघितला, am is are म्हणजे आहे. आता आपण यांचा सगळ्यांचा अर्थ बघूया मराठीमध्ये. I am, मी आहे. We are, आम्ही आहोत. You are, तू आहे किंवा तुम्ही आहात. They are, ते आहेत. People are, लोक आहेत. चेअर is, खुर्ची आहे. He is, तो आहे. She is, ती आहे. It is, इटचा वापर आपण करतो नॉन लिव्हिंग थिंग म्हणजेच निर्जीव वस्तूंसाठी किंवा आपण वेदरसाठी, हवामानाबद्दल बोलताना किंवा वेळेबद्दल बोलताना, परिस्थितीबद्दल बोलताना आपण इटचा वापर करतो. नेहा is, Neha आहे. रोहन is, Rohan आहे. आता आपण एक एक्झाम्पल बघूया म्हणजे तुम्हाला क्लिअर होईल. I am clever. मी हुशार आहे. I am म्हणजे मी आहे आणि I am clever म्हणजे मी हुशार आहे. ओके.
We are clever. आम्ही हुशार आहोत. You are clever. तू हुशार आहेस. They are students. ते विद्यार्थी आहेत. People are in the city. लोक सिटीमध्ये आहेत. Chair is white. खुर्ची पांढरी आहे. He is tall. तो उंच आहे. She is beautiful. ती सुंदर आहे. It is raining. पाऊस पडत आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं की इटचा वापर आपण वेदरबद्दल पण करतो किंवा याच्या व्यतिरिक्त अजून आपण असं एक्झाम्पल बनवू शकतो. It is a chair. ती खुर्ची आहे. It is a TV. ते टीव्ही आहे. निर्जीव वस्तूंमध्ये मग आपण टीव्ही, फॅन, टेबल म्हणजे अशा ज्या वस्तूंमध्ये जीव नसतो त्या वस्तूंसाठी आपण इटचा वापर करू शकतो. Neha is a student. Neha एक विद्यार्थी आहे. Rohan is in college. Rohan कॉलेजमध्ये आहे. अशा पद्धतीने तुम्ही प्रेझेंट फॉर्म ऑफ टू बीच्या मदतीने एक्झाम्पल्स बनवू शकता. आपण पॉझिटिव्ह सेंटेन्सेसमध्ये I ॲमच्या मदतीने किंवा या सगळ्या सब्जेक्टच्या मदतीने वाक्य कसं बनवायचं हे बघितलं. पण नेमकं तुम्हाला निगेटिव्ह सेंटेन्स जेव्हा तयार करायचं असतं, निगेटिव्ह म्हणजे नकारात्मक, तेव्हा तुम्हाला कळत नाही की नेमकं नॉट कुठे लावायचं. मग त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये मिळेल. तर तुम्हाला नॉट लावायचंय हेल्पिंग वर्ब नंतर, म्हणजेच am is are नंतर. For example, I am not, we are not, you are not. आपण इथे am is are नंतर नॉट लावतोय. They are not, people are not, he is not, she is not, it is not, Neha is not, Rohan is not. आता आपण एक्झाम्पल कसं बनवायचं हे बघू. For example, I am not hungry. Hungry म्हणजे भुकेला. I am not hungry, मला भूक लागलेली नाही आहे. We are not happy. आम्ही आनंदी नाही आहोत. हॅपीच्या ऐवजी तुम्ही दुसरं कोणतं ॲडजेक्टिव्ह पण इथे यूज करू शकता. ॲडजेक्टिव्ह म्हणजे विशेषण. You are not wise. तू हुशार नाही आहेस किंवा तुम्ही हुशार नाही आहात. They are not tenants. ते किरायदार नाही आहेत. TENANT, tenant म्हणजे किरायदार. People are not in the city. लोक सिटीमध्ये नाही आहेत. Chair is not comfortable. खुर्ची आरामदायी नाही आहे. He is not priest. तो पुजारी नाही आहे. She is not actress. ती अभिनेत्री नाही आहे. It is not easy. ते सोपे नाही आहे. आता इथे it is not easy हे सिच्युएशनसाठी वापरलेलं वाक्य. Neha is not here. Neha इथे नाही आहे. Here, HERE, here म्हणजे इथे. Rohan is not in the college. Rohan कॉलेजमध्ये नाही आहे.
Present form of to be मधलं पहिलं स्ट्रक्चर बघणार आहोत, जे की आहे प्रोफेशनच्या हेल्पनी बनवलेलं. ओके, या सेंटेन्सेस मध्ये वर्ब नाहीये, त्यामुळे आपण याला सिम्पल सेंटेन्स म्हणणार. आता वर्ब म्हणजे काय? वर्ब म्हणजे ऍक्शन. जी क्रिया किंवा जे काम आपण करतो त्याला आपण वर्ब म्हणतो. आणि हे जे वाक्य आपण बघतोय याच्यामध्ये वर्ब, क्रिया, काम नाहीये, त्यामुळे हे आहेत सिम्पल सेंटेन्सेस. आपण आता पहिलं स्ट्रक्चर बघतोय, I am. इथे आपण कोणताही प्रोफेशन, प्रोफेशन म्हणजेच व्यवसाय घेऊ शकतो. For example, I am a student, मी एक विद्यार्थी आहे. We are potters, आम्ही कुंभार आहोत. पॉटर्स म्हणजे काय? कुंभार. You are tenant, tenant म्हणजे काय? किरायदार. या सेंटेन्समध्ये जर तुम्ही एका व्यक्तीबद्दल बोलत असाल तर इथे अ येईल, You are a tenant. आणि जर तुम्ही अनेक व्यक्तींबद्दल बोलत असाल तर एस येईल. For example, you are a tenant म्हणजे तू एक किरायदार आहेस. आणि you are tenants, you are tenants म्हणजे तुम्ही किरायदार आहात. अनेक व्यक्तींबद्दल बोलताना आपण काय करणार? इथे एस किंवा ES चा वापर करणार. Clear? He is a blacksmith, तो एक लोहार आहे. He is a blacksmith. Blacksmith म्हणजे काय? लोहार. She is a doctor, ती एक डॉक्टर आहे. They are priest, priest म्हणजे पुजारी, ते पुजारी आहेत. They are priest. आता आपण शिकणार आहोत निगेटिव्ह सेंटेन्सेस. आता निगेटिव्ह सेंटेन्स प्रोफेशनच्या मदतीने कसे बनवायचे हे आपण शिकूया. पण एक प्रश्न आहे, नेमकं वाक्यामध्ये नॉट कुठे टाकतात? यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांना खूप कन्फ्युजन असतं. तर त्याचं खूप सिम्पल आणि साधं उत्तर आहे, आपल्याला नॉट टाकायचं असतं हेल्पिंग वर्ब नंतर, म्हणजेच am is are नंतर आपल्याला नॉट टाकावं लागेल वाक्यामध्ये. फॉर एक्झाम्पल, आता आपण काही सेंटेन्स बघूया. I am not a student, मी विद्यार्थी नाही आहे. आता आपण इथे नॉट कुठे टाकलं? Am नंतर. आपण असं नाही केलं I am a not student, आपण am नंतरच नॉट टाकलं. We are not fisherman. आता फिशरमॅन म्हणजे काय? फिशरमॅन म्हणजे कोळी. We are not fisherman, आम्ही कोळी नाही आहोत. You are not a cobbler. Cobbler म्हणजे काय? कॉबलर म्हणजे चांभार. You are not a cobbler, तू चांभार नाही आहेस. एक असल्यास आपण इथे अ वापरणार, You are not a cobbler. पण जर तुम्हाला अनेक लोकांबद्दल बोलायचंय, तुम्ही चांभार नाही आहात, मग तुम्ही काय करणार? या अ ला काढून टाकणार आणि इथे एस लावणार. You are not cobblers. Very simple, you are not cobblers. त्यानंतर he is not a dentist. आता डेंटिस्ट म्हणजे काय? दंत चिकित्सक. He is not a dentist.
Next, she is not a florist. Florist म्हणजे काय? फुलवाली. She is not a florist. ती फुलवाली नाही आहे. Okay. They are not doctors. ते डॉक्टर्स नाही आहेत. ते चिकित्सक नाही आहेत. अशा पद्धतीने तुम्ही निगेटिव्ह सेंटेन्स बनवू शकता. इथे तुम्ही सब्जेक्ट चेंज करू शकता किंवा ऑब्जेक्टही चेंज करू शकता. आता इथे आपण अजून एक एक्झाम्पल घेऊया. For example, Reena is not a florist. Reena फुलवाली नाही आहे किंवा Reena is not a dentist. Reena dentist नाही आहे. या पद्धतीने तुम्ही एक्झाम्पल बनवू शकता.